नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. आज आपण आलो आहोत Dr. Ajit bagmar sir यांच्याकडे. खरं तर त्यांनी 17 मार्च रोजी एक पुरस्कार सोहळा नवीन नवीन एक शिबिराचं आयोजन केलं होतं आणि इतक्या छान पद्धतीने तो कार्यक्रम झाला की संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात त्याची विविध दैनिकाच्या माध्यमातून दखल घेतली गेली आणि आज आपल्याला त्याचे प्रोडक्ट आपल्या आरोग्यासाठी जे हितकारक आहे, नवीन नवीन आपल्यासाठी रामबाण इलाज म्हणून आहे, त्याची माहिती देणार आहेत आणि ती सगळी आपण त्यांच्याकडे जाणून घेतो.
सर्वप्रथम आज बरेच औषधं असतात, कॅप्सूल असतात, टॅबलेट असतात. सगळ्यांना वाटतं का औषधं आपण बरे, पण बऱ्याच वेळा औषधापेक्षाही बऱ्याच काय अशा वस्तू प्रॉडक्ट आहेत का जेणे आपल्याला आपल्या घरात प्रत्येकाला आवश्यक आहे. हे क्वांटम पेंडंट म्हणतात त्याला. हे पेंडंट मी गळ्यात घातले. हे गळ्यात घातल्यानंतर तुम्ही किती जोरात चाला, किती हळू चाला, तुम्हाला दम लागणार नाही. तुमचं जे काही दुखत असेल, पण डोकं दुखणे असो, कंबर, गुडघे, मणके, जे काही दुखणं असेल त्या दुखण्याला 20 मिनिटांमध्ये रिलीफ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच महिलांचे हिमोग्लोबिन कमी असतात, त्यामुळे ब्रेस्टचे त्यांचे दुखणे वाढलेले आहे, ब्रेस्ट कॅन्सर वाढत आहे. हे पेंडल त्या ठिकाणी ठेवल्यावर ब्रेस्ट कॅन्सरसुद्धा हजारो ब्रेस्ट कॅन्सर आम्ही वाचवलेले आहेत. हे आहे क्वांटम पेंडल. पेंडल आहे, आपण मोबाईल वापरतो, मोबाईलशिवाय आपलं कोणाचंच काही चालू शकत नाही. पण त्या मोबाईलमध्ये एक अँटी रेडिएशन मोबाईल चिप आहेत. ही मोबाईल चिप आपण याच्यात मोबाईल चिप असते, ही मोबाईल चिप ही फक्त स्टिकर काढून मोबाईल स्टिकर काढून ही मोबाईलला लावल्यानंतर तुम्हाला कुठल्याही बीपीचा, किडनीचा, ब्रेन स्ट्रोकचा, मेमरीचा त्रास होणार नाही आणि अँटी रेडिएशनपासून तुमचा बचाव होईल. हे स्टिकर काढून अशी लावली का तुम्हाला त्या अँटी रेडिएशन चिपचा फार मोठा फायदा आहे. हे सर्व असताना आपण कुठले औषध घेण्याच्या पहिले एक टॉक्सिन्स, आपल्या शरीरातलं टॉक्सिन कसं निघणार आहे, या टॉक्सिन्समध्ये याला किनोकी टॉक्सिन्स म्हणतात. हे लावायचं कसं, का बऱ्याच वेळा प्रॉडक्ट माहिती असते पण कसं लावायचे आपल्याला माहिती नसतं. साधी पद्धत आहे, एकच मिनिटात दाखवत आहे. याच्यात दोन पॅच असतात, दोन्ही पायाच्या तळपायाला हे पॅच लावायचे आहे. आपला पाय रात्री स्वच्छ करून या ठिकाणी हा पॅच लावायचा आहे, तसंच या ठिकाणी हा पॅच लावायचा आहे. हे पॅच लावल्यावर त्याचं स्टिकर चिटकवायचं आहे. हे कापड गुंडाळून मोजे टाकून गेल्यानंतर सकाळी पूर्ण ब्लॅक याच्यात दाखवल्याच इथं ब्लॅक असं पूर्ण टॉक्सिन निघतं, त्यामुळे तुम्हाला हलकं वाटतं. हे आहे सगळ्यात चांगलं. दुसरं महत्त्वाचं, Knee patch, Japanese knee patch आहे. तर हे नी पॅच ज्या ठिकाणी तुम्ही चिटकवणार आहात, ज्या ठिकाणी चिटकायची पद्धत आहे याची, हे नी पॅच आहे, हे स्टिकर काढून या ठिकाणी पायाला आपल्या लावल्यानंतर आपल्याला फार निश्चित सुंदर चांगल्या पद्धतीने रिलीफ मिळतो. रात्री लावल्यानंतर, हे रात्रीच लावायचे असतात, रात्री लावल्यानंतर 12 तासांनी सकाळी केल्यानंतर तुमचे मानदुखी असो, कंबरदुखी असो, गुडघेदुखी असो, त्यावर तुम्हाला त्याचा फार चांगला परिचय आहे. त्याचबरोबर कुठले कंबर गुडघं मणकं दुखलं, हे साधं रोलॉनसारखं ऑइल आहे, फक्त लावा, जिथं दुखत असेल तिथं लावा. 9 वेळा फक्त 1 2 3 9 वेळा केला जोर लावून तुम्हाला त्याचा रिलीफ 15-20 मिनिटात मिळतो. सगळे प्रॉडक्ट जे आहेत ते मिरेकल आहेत. आज बऱ्याच जणांचं पिंपल्स, काळे डाग, सावळा रंग, त्या रंगामुळे मुलींचं बिचाराचं जितकं हुशारी असली तर त्यांची हुशारी गायब होते. तर त्या दृष्टीने एक फेस क्रीम आलेले आहे. रात्री नीम किंवा अलोवेरा ज्या साबणी आहेत त्या साबणेद्वारे पहिले चेहरा धुणे आणि रात्री एक क्रीम लावून 2 मिनिटं फक्त मसाज केल्यानंतर झोपून जाणे आहे. 15 दिवसामध्ये किती पिंपल्स, काळे डाग, तेलकट चेहरा असो त्याचा फार निश्चित फार मोठ्या प्रमाणात फायदा आहे. आपण कुठलंही झालं निदान आपलं करणं आवश्यक आहे, निदान आपल्याला आवश्यक आहे. त्या निदानामध्ये एक क्वांटम रिझोनन्स मॅग्नेटिक अनालायझर आहे. या मशीनद्वारे 30 एक मिनिटामध्ये ह्याचा आपल्याला हे असं आहे, फक्त असा हात ठेवल्यानंतर 1 मिनिटामध्ये तुम्हाला 55,000चा रिपोर्ट तुम्हाला येतो. आणि या रिपोर्टमध्ये ब्लड आणि युरिन रिलेशन जर थोडं सोडलं तर 80% तुमच्या रुटीन रिपोर्टमध्ये हे व्हॅलिड होतं. याला मग याच्यामुळे कुठलाही तुम्हाला याच्यात त्रास आहे. आणि परत जसे पेंडलचं सांगितलंय, याच्यात बी असे पेंडलचे बरेच प्रकार आलेले आहेत. कोणाला वाटलं मला चांगलं पेंडल घ्यायचं, गोल्ड आहे, असे नवीन नवीन प्रकारचे पेंडलसुद्धा उपलब्ध आहेत. तसेच पण वय झालं, 40 वय झाल्यानंतर चालताना आपण थोडं वाक घेतो, त्याच्याकरता सुद्धा बेल्ट आलेले आहेत. वजन कमी करण्याकरता सुद्धा बेल्ट आहे. असे अनेक प्रकारचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज व्यसनमुक्ती, दारू, गुटखा, सिगरेट 2 मिनिटात सोडवणारं भारतातलं पहिलं प्रॉडक्ट, भारतातलं आणि विश्वातलं पहिलं प्रॉडक्ट आहे. कोणी पण तंबाखू, गुटखा, सिगरेट घेत असेल तुम्ही फक्त 18 वेळा याला हे केल्यानंतर फक्त हा जो स्प्रे आहे फक्त चेहऱ्यात आपल्या तोंडात मारायचा आहे.
हा मारल्यानंतर तो दारू, गुटखा, सिगरेट ऑन the spot त्याला फरक पडतो, चव बदलते. असे प्रॉडक्ट आहेत की जेणेकरून प्रत्येकाने रोज 5 प्रॉडक्ट जरी प्रमोट केले, सेल केले तर तो 1 लाख रुपये महिना ह्या प्रॉडक्टद्वारे कमवू शकतो. आशीर्वाद मिळतात. आज काही आशीर्वादाकरता आपण करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे आरोग्य क्षेत्राचं काम आहे. त्याचबरोबर जे दारू, गुटखा, सिगरेट, तंबाखू घेतात त्यांच्या वैवाहिक समस्या वाढलेल्या आहेत, अनेकाचे घटस्फोट होत आहेत. त्या वैवाहिक समस्याकरता अनेक प्रकारचे प्रॉडक्ट त्याच्यामध्ये आहेत, तर त्या प्रॉडक्टद्वारे त्यांचं वैवाहिक जीवन सुखी होतं. जे घटस्फोट होणार ते सुद्धा वाचत आहे. आत्तापर्यंत हजारो घटस्फोट वैवाहिक समस्या आम्ही वाचवलेल्या आहेत. अशा पद्धतीने आमच्याकडे हे सगळे प्रॉडक्ट आहेत. तर ज्या प्रॉडक्ट आमच्याकडे कॅप्सूल, टॅबलेट याचा कुठलाही वापर न होता आम्ही हे प्रकार करतो. परत बऱ्याच वेळा कंबर गुडघे गेले का व्हिटॅमिन B12 कमी असतं. बरेच हिंदू जण सगळे शाकाहारी असतात. डॉक्टर म्हणतात तुम्ही शाकाहारी म्हणून तुमचं व्हिटॅमिन B12चा प्रॉब्लेम आहे. तर असे व्हिटॅमिन B12चं प्रॉडक्ट आहे. हे स्प्रे मारल्यानंतर 3 महिन्यामध्ये तुमचा व्हिटॅमिन B12चा रिपोर्ट नॉर्मल येतो. कंबर गुडघ्या मणक्याचे दुखतं दुखतं कमी होतात. फक्त याच्यात एकच आहे, हे सगळं करताना जो भात, पोहे, इडली, डोसा, उत्तप्पा, मुरमुरा, दही, ताक, लोणचं, कोबी, फ्लावर, मका, शेंगदाणा खाईल तो बरा होणार नाही. मग काय खायचं? मूग, दोडका, गिलका, कांदा, लसूण, सगळ्या पालेभाज्या, मेथी सोडून. शक्यतो सगळ्यांनी दूध बंद केलं घरात. एक नारळ असतं, आपण देवाला जे फोडतो ते, त्याचं खोबरं काढा, 1 लिटर त्याचं दूध तयार होतं. ते दूध जर घेतलं तर तुम्ही घरात आजारी पडणार नाही. ह्या प्रॉडक्टचा तुम्हाला जास्त इफेक्ट मिळेल. चांगलं करायचं असेल, ज्यांना वाटतं का आम्ही सगळे आजार करून बरेच होत नाही, सगळे डॉक्टर झाले, ॲलोपॅथी झाले, थेरपी झाली, आम्ही येड्यात निघतोय, तर शेवटी आमचा याचा वापर करावा. Dr. Ajit Bagmar, sector 1, Nausha Ganpati, Sanjeet villa, V मार्केटच्या समोर, 9822592540. धन्यवाद,
तर हे होते Dr. Ajit bagmar सर. खरं तर त्यांनी जे प्रोडक्ट दाखवले ते अतिशय, कारण आज माणसाला विविध आजारांनी जखडलेलं आहे आणि रामबाण उपाय म्हणून, रामबाण इलाज म्हणून त्यांच्याकडे अवेलेबल आहे. नक्कीच कोणाला जर हवे असेल तर त्यांनी संपर्क क्रमांक दिलेला आहे, आम्ही देखील डिस्प्लेवर तो दाखवणार आहोत, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांचं प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्या, सल्ला घ्या आणि हे प्रोडक्ट वापरा आणि आपलं आरोग्य सुखलाम सुजलाम उत्तम आरोग्य त्याची गुरुकिल्ली प्राप्त करून घ्या, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. Thank you so much sir. Thank you, thank you sir.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.